शुभ सकाळ मित्रांनो. आणि आता आम्ही चाललो आहे कोथळीगडावर. आणि कोथळीगडावर बघूया कसा कसा आम्हाला अनुभव येतो गड चढताना, ते सर्व शेअर करणार आहे. आणि आमच्यासोबत आज ड्रोन पण आहे, म्हणजे ड्रोन शॉट पण एक नंबर येणार आहेत. आणि माझ्यासोबत आहेत प्रसाद आणि ऋषी, ते तुम्हाला नंतर दाखवतो. आता मी तिकडेच चाललो, त्यांच्या घरी चाललो आहे आता मी. आणि मग तिथनं मी माझी गाडी ठेवणार त्यांच्या घरी आणि मग त्यांच्या गाडीवर मी बसून जाणार, कारण आम्ही तिघेच जाणार आहे त्याच्यामुळं. आणि माझ्या गाडीची थोडी सर्व्हिसिंग पण आले, त्यासाठी मी माझी गाडी घेऊन नाही जाणार आहे. त्यामुळं मी त्यांच्याच गाडीवर एखाद्या कोणत्या तरी प्रसादच्या नाही तर ऋषीच्या गाडीवर बसून जाणार आहे. तर बघूया आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला भेटूया पुढे. तर मित्रांनो आता आम्ही पोचलो आहे कर्जतमध्ये आणि समोर मस्त विठ्ठलाची मूर्ती आहे, हे बघू शकता. थोडे फोटोशूट करतो इथे पण, आणि प्रसाद आणि ऋषी पण आहेत. तर चला आणि थोडे ड्रोन शॉट पण घेतो, ते पण बघायला भेटेल तुम्हाला. ठीक आहे, रस्ता खतरनाक आले हो भाई, पावसाळ्याचे नसतं यायला भेटलं इथे. हे गाड्या बसलेल्या तिथे, हे बघू शकता तुम्ही. हे रुची थांब ना, धक्का मारायला लागेल. कार कार प्रसाद गेला पुढे, पहिले गेलो जरूरच ना. बस बस मारू गे, थांब ना थांब ना, दौरा काला आलो आलू जे एकदम रेस नको जास्त करू.
चल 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 चल, जा पुढे जा. खतरनाक रस्ता आहे मित्रांनो, बघू शकता. ही फोर व्हीलर पण इथं थांबवली त्यांनी. मी चालत जातो आता, कारण रस्ता जरा बेकार आहे त्याच्यामुळं. मित्रांनो एकदम कोथलीगडच्या पायथ्याशी आहे आम्ही. पायथ्याशी म्हणजे गडाची एकदम खाली आहे आणि हा रोड कितपर्यंत जातो माहिती नाही, बघूया आता.
पावसाला नाही म्हणून आम्हाला जायला भेटतोय.
हा बघा. हा तर मित्रांनो आता आम्ही ट्रेकिंग चालू केलेली आहे. हे बघा, आणि समोर गाड्या लावल्यात खालती आणि एकदम पायथ्याशी येऊन पोहोचलो आम्ही गडाच्या. फक्त थोडंच चालायचं आहे. समोर ऋषी आहे आणि वरती गेला प्रसाद.
शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा उपयोग शस्त्रांचा साठा ठेवण्यात करत असत. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत या किल्ल्याला फारच महत्त्व होते. नारोजी त्रिंबक हा गडाचा किल्लेदार रसद व दारुगोळा जवळील गावातून मिळवण्याकरिता गेला होता. गडावरील त्यांचा माणूस मानकोजी पांढरे यांच्या ताब्यात त्यांनी गड दिला.
तर आता बसलोय आम्ही, पंधरा मिनटं झाली, पंधरा वीस मिनटं चढतोय आम्ही, थोडा आराम करतोय. तिघेजण बसलोय आम्ही. अजून किती वरती आहे माहिती नाही, थोडाच आहे असं वाटतंय मला. तर आता मी थोडं बसलो होतो ना मागाशी इथे, थोडंसं चाललो एक दोन मिनटं आणि समोरच एक दरवाजा आला आहे, पडक्या अवस्थेत आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो लोक बोलतात सात वर्षात नाही येतात, सात वर्षात नाही पण यांना कल्ले आता पण आलेली आहेत आणि फुलं पण आलेली आहेत. ही बघा, ही बघू शकता. कुठे गेला प्रसाद भाईची इच्छा होती की कारवीच्या फुलं बघायला जायची होती. थांब थांब थांब, पण भेटला बाईला एक, खुश झाले बाई खुश. हा बघ मित्रांनो, हा रस्ता पण रिस्की आहे, पण उन्हाला त्याच्यामुळे ग्रीप भेटते आपल्या शूजला. बघू शकता पूर्ण दरी आहे, दम खूप लागतंय. आम्ही एकदम बुरुजाच्या पायथ्याशी आहे आणि इथे समोर थोडीशी माहिती लिहिली आहे पण खूप महत्त्वाची आहे. तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून वाचू शकता आणि गडाचे नियम पण पाला, कारण त्याच्यावर सर्व नियम लिहिलेले आहेत. हा असा काही व्ह्यू आहे समोर, सही आहे. हो हो, एक नंबर मित्रांनो, नजारा बघा, खतरनाक खतरनाक. हा बघू शकता, हा समोर बुरुज आहे. चला जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. आणि समोर झेंडा लावलेला आहे, हा बघा. आणि समोरच बुरुजाच्या तर मस्त अशी रांगोळी काढलेली आहे आणि समोर तोफा ठेवलेल्या आहेत, ह्या बघू शकता. अजून एक तोफ आहे समोर, हे बघा.
शिवकालात स्वराज्याचा मुन्शी असणारा काझी हैदर संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत औरंगजेबाला फितूर झाला होता. त्याने मानकोजी पांढरे यांना फितूर केले आणि रात्रीच्या काळोखात मानकोजी पांढरे अब्दुल कादर व त्यांच्या सैन्याला हे आपलेच लोक रसद घेऊन आले आहेत असे सांगून गडात प्रवेश दिला आणि त्याने गडावरचे सैन्य कापून काढले. हा किल्ला जिंकल्याबद्दल औरंगजेबाने अब्दुल कादरला सोन्याची किल्ली भेट दिली. या किल्ल्याचे फताहुल फतह असेही नामकरण करण्यात आले. फितूर झालेल्या काझी हैदरला सत्तर हजार बक्षीस देण्यात आले. नारोजी त्रिंबक या शूरवीराने हा किल्ला परत जिंकून घेण्याचा अयशस्वी प्रयास केला. त्या प्रयत्नात त्यांचे सर्व सैन्य कापले गेले.
तर मित्रांनो आमचं इथं फोटोशूट झालेलं मस्त तोफींजवळ आणि आता आम्ही पाण्याच्या टाक्या बघायला चाललो आहे. भरपूर आहेत, तर तुम्हाला त्या पण दाखवतो मी. समोरून आलो ना आपण, की लेफ्ट साईडला एक रस्ता आहे, राईट साईडला आहे, तर आम्ही राईट साईडला चाललो आहे. तर चला बघूया किती भेटत बघायला पाण्याच्या टाक्या. आणि वरती पण एक, ती पण दाखवतो. चार नंबरचा टाका आहे पाण्याचा, ते लिहिलेलं आहे. हे बघा, भरपूर मोठा आहे टाका. हा एक आहे, हा भरपूर मोठा आहे, बघू शकता तुम्ही. थोडी रिस्की वाट आहे, बघू शकता. पावसाळी बहुतेक नाही येऊ शकत इकडनं ना रे सिद्धू बोलता प्रसाद, नाही येऊ शकत ना इकडनं.
पावसाळ्यात अवॉइड केलेलंच चांगला राहील.
हम्म ना माकडं भरपूर आहेत, अंगावर आले तर वाट लागणार आहे.
तोंडाची वाट.
हे बघू शकता कसली वाट आहे. हा समोरच पाण्याचा टाका आहे, या साईडला दरी आहे. दरी पण नाही बोलू शकत, थोडी आहे इथं जागा, थांबू शकतो पडल्यावर. ना आपण एक पाण्याचा टाकाच वाटतोय, टाकाच आहे ना पाण्याचा, पण पाणी नाही याच्यात थोडं पण. हे बघू शकता,
पाण्याचा टाके की धान्य गोठा रे की दारुगोला गोठा रे.
हम्म
ना ना टाके का.
हे बघू शकता पाण्याचं टाकं,
लाकारी वाटते.
पाणी खराब आहे. तो का रस्ता.
नाही, तो रस्ता आहे.
तर मित्रांनो आम्ही गडाच्या एकदम मागच्या साईडला आहे ना, वरून दगड पडले की मेलो आम्ही. हे बघू शकता
तो
इकडे. अजून पुढे जाऊन बघतो मित्रांनो काय आहे की नाही.
माझी बॅग भरलेली आहे.
सवाल
आणि इथे दगड पडलेली आहे इथनंच समोरूनच. ही बघा,
कोसारलेली पण पडलेली ना.
पाय ठेवायला पण जागा नाही.
जायचा.
नको नको जायचं ना पाहिजे.
करकरीत जायला लागलं, पण फक्त भीतीचा सहारा धरायला लागेल.
नको नको बाई, नको नको सर.
अजून लय किल्ले
चला मित्रांनो, अजून भरपूर किल्ले बघायचे, मेलो तर बघायला नाही भेटणार असा प्रसाद बोलतोय. तर चला, तर आम्ही पुढे जात नाही कारण जास्तच रिस्की आहे बघा ऋषी भाई.
तुम्ही पण असं रिस्की काही असेल तर टाळा.
हां ना, तुम्ही पण काही असं रिस्की असेल तर नका जाऊ तिथे, पूर्ण गड बघा ना मग घरी जा.
लावून दे मला, अंदाज लावून दे.
रिस्की नको तर डायरेक्ट खालती थांबायला लागेल.
मित्रांनो ऋषी गेलाय बघायला, ऋषी बोलते सहज जाऊ शकतो.
इथं बस, इथं जाऊ जाऊ.
थांब जाऊ दे म्हणा पुढे जाऊ जाऊ.
काय बोलतो तो?
ते बोलतोस
कुठं बाबू?
हां
जायला जाऊ रे, पण
बघू ऋषी जातोय पुढे थोडा तरी बघा भेटली चान्स. नको सर ऋषी, नको ना काय हे मित्रांनो हे बघू शकता पूर्ण खतरनाक वाला पेज आहे एकदम डायरेक्ट खाली.
नको. ये ये ये
चला आता ऋषी बोलतो जायचं तर जायचं, चल.
पकडून नाही घे फालतूगिरी
काय भाई बोला करने का तो करने का.
मस्ती नको.
<laughs> ही तीच आहे मित्रांनो जी मी व्हिडिओमध्ये बघितलेली यूट्यूबला. इथे कॅम्पिंग करू शकता तुम्ही. हे बघा इथे मित्रांनो एक नंबर अशी कॅम्पिंग पण करू शकता तुम्ही टेंट लावून. आज काय व्ह्यू भेटेल तुम्हाला समोरचा.
मित्रांनो अजून एक पाण्याचा टाका भेटलेला आहे आणि एकदम भारी पाणी आहे, पिऊ शकता तुम्ही. हे बघा एकदम मस्त पाणी. तटबंदीचे अवशेष राहिले थोडे थोडे. हे बघा हे या साईडला आहेत. आपण पूर्ण राऊंड मारून आलो गडाला आणि आता अजून वरचं बाकी आहे बालेकिल्ला आणि हे तटबंदी आहे थोडी एवढीच राहिलेली आहे गडाला. ही बघा तिकडनं इथपर्यंत आहे, त्याच्यानंतर नाही आहे तटबंदी, तुटलेली आहे पूर्णपणे. एवढा मोठा टाका आहे. ही दगड पडली का रे त्याच्यात ना? आणि त्याच्या पुढं पण टाका आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. आणि हा एक टाका आहे.
मित्रांनो, आपण ते मगाशी पाण्याचे टाके बघितले ना, ती तटबंदी दाखवली, तिकडनं सरळ आलो ना इकडनं की हा एक दरवाजा दिसतो आपल्याला दुसरा. तो आपण पहिले एंट्री मारली तो पहिला दरवाजा बघितला, हा एक दुसरा आहे, हा पण पडकेच अवस्थेत आहे. बाकी हा बुरुजच वाटतो ना एकदम असा छोटासा, हा बुरुजच वाटतो एकदम छोटा. हा बघा, हा एक दरवाजा आहे आणि सम दरवाजा समोरच एक इथे समोर भैरवनाथाचं मंदिर आहे, तिथं पण जाणार आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आम्ही समोर होतो मगाशी आणि हा एक बुरुज आहे, तो मगाशी खालून दाखवलो तुम्हाला, समोर झेंडा आहे. आणि इथं हनुमान मंदिर आहे, गणपती मंदिर आहे हो, ते दाखवतो तुम्हाला नंतर वरती जायचं म्हणा अजून. आणि हा असा रस्ता आहे भैरवनाथाच्या मंदिरात जायला. इथे सैनिक राहत असतील ना रे? नाही, रस्ता आहे बाई. मित्रांनो, हा एक वर जायला रस्ता आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. हा पण खतरनाक रस्ता आहे एकदम. मित्रांनो, आम्ही चप्पल इथेच काढलेले आहेत, कारण समोरच आतमध्ये लगेच मंदिर आहे त्याच्यामुळे. आणि आतमध्ये तीन का चार खांब आहेत, त्याच्यावर कोरीव काम एवढा भारी केलेलं आहे ना, एक नंबर आहे. तुम्हाला दाखवतो ते पण.
किल्ला छोटा आहे पण पायथ्याची गुहा मोठी आहे. गुहेचे खांब मूळ पाषाणातून कोरून काढलेले आहेत.
जर तुम्ही इकडे कुठे आले, या गडावर आले तर इथे राहू शकता तुम्ही मस्तपैकी. राहायची सोय तर तुमची होईल, पावसाळी पण होईल, उन्हाळी पण होईल, काही टेन्शन नाही. एवढी मोठी जागा आहे ना, पूर्ण दगडामध्ये कोरीवकाम आहे, हे बघू शकता, एक नंबर. आणि मित्रांनो, तुम्हाला इथं भैरवनाथाचं मंदिर राहिलं दाखवायचं, ते दाखवतो मी. हे बघा, ह्याला दरवाजाची चौकटी लाकडाची आहे. चला आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा, मस्त.
हे बघा, इथनं आपल्याला संबंधार रस्ता आहे, तिथनं आपल्याला वरती जायचं आहे एकदम लास्ट बाले किल्ल्यावर. चला, आणि तिथनं आपण ड्रोन शूट घेणार आहे. तर आता हा रस्ता बघा कसा खतरनाक.
गुहेमधून एक आडवा-तिडवा कोरून काढलेला दगडी जिना आहे. दगडी जिना किल्ल्याच्या माथ्यावर जातो. हा किल्ला ज्या डोंगरावर आहे तो कर्जतच्या मूळ डोंगररांगेपासून तुटून वेगळा पडलेला आहे.
तर मित्रांनो, थोडंच वरती राहिले आता चढायचं. तो पायऱ्यांचा पॅच कंप्लीट केला आम्ही. हे बघू शकता, खतरनाक व्ह्यू आहे ना, एकदम रिस्की काम आहे, रिस्की. आता हा पॅच आहे तो पण लई रिस्की आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवतो
तीस टक्केवर आलेला आहे.
ना. आता पोचल्याच जमाय आपण.
किल्ल्याच्या माथ्यावर मजबुतीसाठी नरसाळ्याच्या आकारात बांधकाम केलेले आहे. या नरसाळ्यालाच कोथळीगड असं म्हणतात. किल्ल्याचा वरचा दरवाजा अजूनही असाच आहे.
तर मित्रांनो, वरती किल्ल्याचा घेरा खूप छोटा आहे, फक्त एक पाण्याचा टाक आहे आणि बाकी पूर्ण दरी आहे साईड साईडनं, त्याच्यामुळे काही तेवढं बघण्यासारखं नाही वरती. खाली तुम्हाला भरपूर काही भेटलं बघायला. तर आता उतरतो आम्ही आणि चढायला तेवढा वेळ नाही लागत, पाऊण एक तास लागतो. चला.
गावच्या निकटतेमुळे याला पेठचा किल्ला असेही म्हणतात. ह्या किल्ल्याला कोथळा या नावानेही ओळखतात. कोलिंबा व सावळ घाटावर लक्ष ठेवण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. माथेरानचे पठार, चंदेरी, प्रबळगड, नागफणी, सिद्धगड, माणिकगड, विशाळगड असा प्रचंड मुलुख या गडावरून दिसतो.